या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. लाल बावटा बांधकाम कामगार युनियन मार्फत मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार. सोलापूर. बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियाच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीनं लाल बावटा बांधकाम कामगार युनियनने पुढाकार घेऊन मोफत रक्त तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सर्व नोंदीत लाभार्थी बांधकाम कामगार व त्यांचे कुटुंबियांनी लाभ घेतल्याची माहिती युनियनचे कॉम्रेड अमित मंचले यांनी दिली. लालबावटा बांधकाम कामगार युनियन सीटू सोलापूर व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी दिनांक 15/1/2025 रोजी तपासणी ते उपचार आरोग्य योजना मोफत रक्त तपासणी शिबिर मसिहा चौक, मोदी येथे आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये 224 बांधकाम कामगारांनी व त्यांच्या परिवारासह तपासणी व मोफत औषधोपचाराचा लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कॉम्रेड MH Shaikh sir, प्राध्यापक अब्राहम कुमार, कॉम्रेड शंकर म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती. सक्रिय सहभाग व विशेष सहकार्याबद्दल युनियन यांच्या वतीने अमित मंचले यांनी आरोग्य विभागाच्या सौ संध्या जाधव व त्यांचे वृंद यांचे मनःपूर्वक आभार मानले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे, सिमोन पोगल, गौतम जगले, रवी भंडारे, मसिहा तरुण मंडळाचे सर्व सदस्य व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.